रस्त्यावर साधा वडापाव विक्री करण्यासाठी आता परीक्षा द्यावी लागणार आहे. भारतीय अन्न सुरक्षा व मानके प्राधिकरण यासाठी प्रशिक्षण देणार आहेत. वडापाव, अंडा भुर्जी, मिसळपाव असे अन्नपदार्थ रस्त्यावर विक्री करणाऱ्या व्यावसायिकांना आता आपले गाडे लावण्यासाठी परीक्षा द्यावी लागणार आहे. अन्नपदार्थ विक्री करताना स्वच्छता असावी आणि अन्न प्रक्रिया करताना इतर काळजी घेतली जावी यासाठी भारतीय अन्न सुरक्षा व मानके प्राधिकरणाने तसे आदेश काढले आहेत. अन्न औषध प्रशासनातर्फे हे प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी 50 गुणांची ऑनलाईन आणि ऑफलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. पण रस्त्यावर अन्नपदार्थ विक्री करणारे अनेक व्यावसायिक अशिक्षित आहेत, मग ते परीक्षा देणार कशी हा प्रश्न आहे. सरकारने अशी काही परीक्षा घेण्याचे ठरवले असेल तर त्याचे स्वागत व्यावसायिकांनी केले आहे. मात्र प्रश्नाऐवजी फूड टेस्टिंग आणि इतर बाबी तपासाव्यात अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. शिवाय अशी परीक्षा घेण्यासोबतच लाडकी बहीण योजनेप्रमाणे रस्त्यावर अन्नपदार्थ विक्री करून उदरनिर्वाह करण्यासाठी लाडकी बहीण योजनेसारखी काही योजना द्यावी अशी मागणी व्यावसायिकांनी केली.
मला प्रशिक्षण चांगलेच वाटते सर. आम्ही पण वाचले पेपरवर आलेले. आम्ही परीक्षा घेण्यासाठी तयार आहोत सर. सरकारनं आमच्यासाठी काहीतरी काढायला पाहिजे नवीन. अजून आमचा स्टॉल आहे, आम्ही कुटुंबासाठी जगण्यासाठीच करत आहोत हे. हो. लाडकी बहीण योजना आहे ना, तशीच योजना आमच्यासाठी पण काय पण करायला पाहिजे सरकारनं.
सर, आपलं स्टॉल आहे इथं. जे आम्ही ते FDAचं आम्ही ते वाचलेलं आहे, त्यामध्ये काही अडचण नाही. जे काही प्रशासनाने जे काही निर्णय घेतील ते तर मान्य आहे आणि जे काही होईल समजा आता पुढे चलून समजा जे काही रोजगार आहे तिथं खूपसे कुटुंब जगतात, त्या रस्त्याच्या व्यवहारावर खूपसे कुटुंब जगतात. अजून ते प्रशासनानं खरं म्हटलं तर हे चांगलं पाऊल घ्यावं आणि पुढून त्यांना काही ना काहीतरी एक स्कीम वगैरे काही ना काहीतरी पुढे द्यावं अशी इच्छा आहे, दुसरं काही नाही. परीक्षा म्हटलं तर एक फूड टेस्टिंग ठेवावं किंवा हायजीननेस असं काहीतरी बघावं आणि त्याच्या हिशोबानं प्रशासनानं हे करावं.
अन्न प्रक्रिया उद्योग आणि व्यवसाय करण्यासाठी फॉस्टॅग प्रशिक्षण दिले जाते. अन्न प्रक्रिया उद्योग आणि हॉटेल चालकाचे जवळपास प्रशिक्षण पूर्ण झाले आहे. याशिवाय अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण दिले जात आहे. रस्त्यावर अन्नपदार्थ विक्री करण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन परीक्षा असून ही परीक्षा सध्या बंधनकारक नाही, पण भविष्यात सर्वांना ही परीक्षा बंधनकारक होऊ शकते अशी प्रतिक्रिया अन्न औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त चट्टे यांनी दिली.
हे जे आमचे FSSAI आहे, केंद्रीय अन्न प्राधिकरण, यांच्यातर्फे आम्ही जी फॉस्टॅग ट्रेनिंग हा एक कन्सेप्ट आहे, आम्ही ती फॉस्टॅग ट्रेनिंग कंडक्ट केली जाते. फॉस्टॅग ट्रेनिंग हे ऑनलाईन तसेच ऑफलाईन अशा दोन्ही स्वरूपात फॉस्टॅग ट्रेनिंग घेतली जाते. आणि फॉस्टॅग ट्रेनिंग ज्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे असे जे अन्न व्यावसायिक असतील, म्हणजे मग उत्पादक असतील किंवा छोटे आपले स्ट्रीट फूड व्हेंडर असतील, अशा यांना मग त्यांच्याकडूनच एक सर्टिफिकेट इश्यू केलं जातं, त्यांनी प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केलं तर. आपण आता सध्या जेवढे आपल्याकडे उत्पादक आहेत यांना आपण सर्वांना आपण यशस्वीरित्या त्यातील मॅक्झिमम अन्न व्यावसायिकांचं आपण प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. तसेच मागील जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण नांदेड तालुका तसेच लोहा कंधार या तालुक्यातील अंगणवाडी सेविका यांनासुद्धा आपण फॉस्टॅग ट्रेनिंग जे आहे त्यांचं आपण यशस्वीरित्या पूर्ण करून घेतलेलं आहे. आपण सध्या तरी अजून त्यांना ते ऑप्शनल आहे फॉस्टॅग ट्रेनिंग, अजून कंपल्सरी केले नाही, पण भविष्यात ते सर्वांना कंपल्सरी होण्याची शक्यता ती नाकारता येत नाही आपल्याला भविष्यात.
हजारो लाखो व्यावसायिक रस्त्यावर अन्नपदार्थ विक्री करतात, त्यातून आपले कुटुंब चालवतात. स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून अन्नपदार्थ विक्री करण्यासाठी परीक्षा घेणे स्वागतार्ह आहे, पण रस्त्यावर व्यवसाय करणारे अनेक जण अशिक्षित आहेत, त्यामुळे त्यांची परीक्षा घेण्याऐवजी प्रशिक्षण देऊन वेळोवेळी तपासणी करणे गरजेचे आहे, तर परीक्षा घेण्यामागचा हेतू साध्य होईल.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या स्पेशल डिशेस, साऊथ इंडियन, पंजाबी आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, canal road, Nanded.